नमस्कार. असं कधी झालंय का की मार्केटिंगमध्ये खूप पैसा आणि वेळ गुंतवूनही हवा तसा रिझल्ट मिळतच नाहीये? आज आपण एका अशा जबरदस्त फ्रेमवर्कबद्दल बोलणार आहोत, जे कमीत कमी साधनांमध्ये जास्तीत जास्त परिणाम कसे मिळवायचे यावर लक्ष केंद्रित करतं. आणि हो, हे पारंपरिक मार्केटिंगच्या सगळ्या कल्पनांना अक्षरशः बदलून टाकणार आहे.
ओके, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी मार्केटिंगमधला एक मोठा गैरसमज दूर करू. मग लीन विचारसरणी म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊ. त्यानंतर याचा पाया कसा उभारायचा आणि हे इंजिन चालवायचं कसं हे पाहू. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तेही बघूया.
चला तर मग सुरुवात करूया त्या एका मोठ्या गैरसमजापासून, जो खरं तर अनेक व्यवसायांना पुढे जाण्यापासून रोखतो.
अनेकांना असं वाटतं की जबरदस्त मार्केटिंग करायचं म्हणजे भरपूर पैसा लागतो. मोठं बजेट हवं, मोठी टीम हवी आणि एकदम परफेक्ट जाहिरात मोहीम हवी. आणि याच एका विचारामुळे अनेक चांगल्या कल्पना कागदावरच राहतात. पण खरंच मोठं मार्केटिंग करायला मोठं बजेट लागतं का? फरक बघा. पारंपरिक पद्धत म्हणजे कसं मोठं बजेट, किचकट प्लॅन्स आणि सगळं काही परफेक्ट करण्याचा अट्टहास. पण याच्या अगदी उलट लीन पद्धत म्हणजे कमी खर्चात प्रयोग, साधेपणा, वेग आणि सतत शिकत राहणं. याला असं समजूया की पारंपरिक मार्केटिंग एका मोठ्या जहाजासारखं आहे, शक्तिशाली, पण दिशा बदलायला खूप वेळ लागतो आणि ते महागडं पण आहे. या उलट लीन मार्केटिंग एका स्पीडबोटसारखं आहे, एकदम चपळ, वेगवान, जे पटकन दिशा बदलू शकतं आणि कमीत कमी संसाधनांमध्ये जास्त अंतर पार करतं.
मग ही लीन पद्धत नक्की आहे तरी काय? हे फक्त काही टॅक्टिक्स नाहीत, तर ही एक विचार करण्याची पद्धत आहे, एक माइंडसेट आहे, जो आपल्या वाढीकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून टाकतो.
या माइंडसेटची काही मूळ तत्व आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे फोकस परफेक्ट होण्यावर नाही, तर सतत प्रगती करत राहण्यावर आहे. म्हणजे काय, तर लहान लहान गोष्टी टेस्ट करा, त्यातून शिका आणि पटकन बदल करा. ग्राहकांची समस्या काय आहे हे खोलवर समजून घ्या आणि असे मॅट्रिक्स ट्रॅक करा ज्यांचा थेट रिझल्टशी संबंध आहे. यामुळेच लहान कंपन्यासुद्धा मोठ्या कंपन्यांना टक्कर देऊ शकतात. आणि याच विचारसरणीतून एक जबरदस्त संकल्पना समोर येते, ती म्हणजे मिनिमम वायबल कॅम्पेन किंवा MVC. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर एक मोठी महागडी व्हिडिओ जाहिरात बनवण्याऐवजी 4-5 वेगवेगळ्या मेसेजवाल्या साध्या इमेज ॲड्स चालून बघायच्या. यातून आपल्याला पटकन कळतं की लोकांना नक्की काय आवडतंय, तेही कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेत.
ओके, तर माइंडसेट तर तयार झाला. आता वेळ आहे यावर एक मजबूत पाया बांधण्याची. कोणतीही लीन मार्केटिंग सिस्टम उभी करण्यासाठी काही सुरुवातीच्या स्टेप्स खूप महत्त्वाच्या आहेत.
तर हा पाया तीन मुख्य गोष्टीवर उभा आहे. स्टेप नंबर 1, आपला आदर्श ग्राहक कोण आहे हे अगदी स्पष्टपणे ओळखा. त्यांची मुख्य अडचण काय आहे? स्टेप नंबर 2, त्यांच्यासाठी एकाच वाक्यात सोप्या भाषेत आपला मेसेज तयार करा. आणि स्टेप नंबर 3, ह्या दोन्ही गोष्टी खऱ्या आहेत की नाही हे तपासण्यासाठी एक छोटीशी MVC म्हणजेच मिनिमम वायबल कॅम्पेन सुरू करा. ह्याच क्रमाने जाणं खूप महत्त्वाचं आहे. फाउंडेशन तर झालं पक्कं. आता वेळ आहे ते इंजिन सुरू करण्याची. एक अशी सिस्टम जी सतत विकास आणि सुधारणा करत राहील. आणि हेच आहे लीन मार्केटिंगचं खरं इंजिन. हे एका चक्रासारखं काम करतं. आधी टेस्ट करा, मग जे काही परिणाम आले ते मोजा आणि त्यावरून सुधारणा करा. ग्राहकाचा आपल्यापर्यंत पोचण्याचा प्रवास सोपा करा आणि जी कामं रोज करावी लागतात ती ऑटोमेट करा. हे चक्र जितक्या वेगाने फिरेल ना, तितक्याच वेगाने तुमची ग्रोथ होईल.
पण एक मिनिट, हे सगळं काम करतंय की नाही हे कसं ओळखायचं? उत्तर सोपं आहे. ज्या गोष्टी फक्त वरवर चांगल्या दिसतात, म्हणजे व्हॅनिटी मेट्रिक्स, त्यांच्या मागे न धावता जे आकडे खरोखर महत्त्वाचे आहेत ते मोजणं गरजेचं आहे.
हा तक्ता बघा, फरक लगेच लक्षात येईल. एका बाजूला आहेत vanity metrics, likes, impressions, followers. हे बघायला छान वाटतात, पण यातून बिझनेस वाढतोच असं नाही. दुसऱ्या बाजूला आहेत ते मेट्रिक्स जे खरंच महत्त्वाचे आहेत. एक ग्राहक मिळवण्यासाठी किती खर्च आला, तो ग्राहक आयुष्यभरात आपल्याला किती व्यवसाय देतो. आपलं लक्ष ह्या आकड्यांवर असायला हवं. पण हे महत्त्वाचे आकडे फक्त मोजून काही उपयोग नाही. या प्रक्रियेला पूर्ण करायचं असेल तर या आकड्यांचा नियमितपणे आढावा घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा बसून बघायचं की काय काम करते आणि काय नाही. आणि यातूनच आपल्याला कळतं की कोणत्या गोष्टी चालू ठेवायच्या, कुठे बदल करायचा आणि काय स्केल करायचं. तर ह्या सगळ्या पायऱ्या आणि तत्वांनंतर सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट कोणती आहे? लीन विचारसरणीचा खरा फायदा काय आहे? आणि तो निष्कर्ष खूप महत्त्वाचा आहे. मार्केटिंगमधलं यश हे बजेट किती मोठं आहे यावर अवलंबून नसतं. ते अवलंबून असतं चपळतेवर, ग्राहकांवर लक्ष केंद्रित करण्यावर आणि शिस्तबद्धतेने काम करण्यावर. तुम्ही किती वेगाने शिकता हे महत्त्वाचं आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊन जायचं? एकच विचार, की मार्केटिंगमध्ये मोठे बदल घडवण्यासाठी मोठ्या बजेटची नाही, तर एका लहानशा प्रयोगाने सुरुवात करण्याची गरज असते. या आठवड्यात असा कोणता पहिला छोटा प्रयोग करता येईल ज्यातून काहीतरी नवीन शिकायला मिळेल? मग तो एक नवीन ईमेल असो किंवा एक वेगळी सोशल मीडिया पोस्ट, कारण खरी सुरुवात नेहमी एका छोट्या पावलानेच होते.